Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी ना हे पहा, मयुरीला मी खिचडी बनवली. आमचा उपवास आहे ना, त्याच्यामुळे खिचडी बनवली आणि हा पसार मला आवरायचा आहे. तर मी आता पटकन पसार आवरून घेते आणि वरती जाते, मी ब्लाऊज शिवायला घेते. तर व्हिडिओला कंटिन्यू करा. तर हॅलो गाईज, तुम्ही बघाशी बघितलंच असेल, मी खाली गेले होते आवरायला, म्हणजे आवरायला म्हणजे खालीच होते मी. आज आत्ताशी वरती आले आहे जस्ट. मी खिचडी वगैरे खाल्ली. आज उपवास होता ना आमचा, तर खिचडी बिचडी बनवली साबुदाण्याची. आज त्याचा माझा उपवास होता. तर मी आता जस्ट वरती आले, कारण की मला गाडी चार्जिंगला लावायची आहे उद्या मला. तुम्ही उपास तर गावाचाच तोडला, केक खाल्ला. तर मयुरी 2-3 हप्त्यापासून म्हणते मी पण उपवास धरण, पण तिने सकाळीच केक खाल्ला आणि आता खाऊ खाती आहे. आणि ह्या तिच्या मैत्रिणी आहे, म्हणजे ही माझी नणंद आहे, नणंदाच्या मुलीचे पोरं आहे. ही एक, ती एक आणि एक मोठी ती गावाला. ही दाखव ग चिव. ही चिव आहे आणि ही मयुरी आहे, ही माझी पोरगी आहे आणि ही ज्या बेस्ट फ्रेंड आहे. तर चला, मी गाडी चार्जिंगला लावली, मी बघते बटन मी चालू केलं का नाही. तुम्हाला पण दाखवते माझी गाडी. माझ्या मिस्टरांनी घेऊन दिली मला गाडी. त्यांना मी म्हटलं तुम्हाला गाडीची खूप हौस आहे, म्हणून तुम्हाला माहिती चल तुला घेऊन द्यायची ना, मला इलेक्ट्रिक गाडी घेऊन दिली त्यांनी. चला, पाऊस पण चालू आहे, मी गाडीला कवर वगैरे लावून देते, तुम्हाला दाखवते माझी गाडी. गाडी पाहिजे असेल तर व्हिडिओला कंटिन्यू करा. तर हे बघा, इथे माझी गाडी आहे, चार्जिंगला लावली. ती वायर तुम्हाला दिसत असेल, तर मी तिला कवर करून घेते पटकन. तर हे बघा, मी गाडीला कवर केलं आहे. आता मी चालली आहे माझ्या घरात. तर हा आमचा पॅसेज आहे, एवढा पॅसेज. आणि माझं काय म्हणतात त्याला, ते सामान ठेवतं त्याला काय म्हणतात, स्टोर रूम. त्या साईडला आमचं छोटंसं स्टोर रूम आहे, तिथं मरणाचा पसारा ठेवलेला आहे मी. पसारा म्हणजे नाही का, कपडे कापडे, गोदड्या गादड्या, पाहुणे रावणे आल्यावर माळ्यावर पण खूप सामान आहे. म्हणजे आमच्या घरात ना पसाराच लई आहे, नुसतं सामान घे घे करता. तर चला, आता डायरेक्ट तुम्हाला मी संध्याकाळी भेटते, नाही का, जेव्हा मी चहा आणि स्वयंपाक करा ना तेव्हा. तर ब्लॉगला कंटिन्यू करा. आणि मी असेच घरातले ब्लॉग टाकून, कारण की मी बाहेर जात नाही, मी हाऊस वाईफ आहे. माझं बाहेर जाणं मुश्किल आहे, कारण की घरातलंच एवढं कामं राहतं ना, तर बाहेर जाऊन कुठे ब्लॉगिंग करू. आणि बाहेर केलं तरी मी स्वतः असं कॅमेरा घेऊन बोलणार नाही हॅलो गाईज, कारण की चार लोक काय बोलतील माझ्याबद्दल, मला असं टेन्शन राहील. त्याच्यामुळे मी बाहेर काही जास्त ब्लॉग करत नाही. केले तरी बॅगने कॅमेरा घे धरते असं, पण तो पण असं लपून लपून घाबरून घाबरून धरते. त्याच्यापेक्षा ना मी घरातच असं मन मोकळं बोलू शकतो, म्हणून मी घरातच ब्लॉग करत जाईल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मला तुम्हाला माझे डेली व्हिडिओज भेटतील. तर भेटूया नंतर. हॅलो गाईज, जसं की मी तुम्हाला बोललो, मी 5 वाजता भेटते तुम्हाला. तर आता वाजले आहेत 5. आता मी खाली जाते, चहा ठेवते. मला राडा दाखवते. मी कालच आवरलं, मी काल नाही म्हणजे मी रोजच आवरते, कालची बात नाही. पण पोरींनी बघा किती पसारा केला.
हे बघा, सगळं खाऊन इथे प्लेटी ठेवल्या. तर चला, मी खाली जाते, चहा ठेवते, स्वयंपाक करायला घेते आणि भेटते तुम्हाला नंतर. हॅलो गाईज, तर आम्ही चहा पिला. कवाची लाईट गेली, ती आत्ता लाईट आली आहे. आणि इथे मयुरी, इथे आत्या आहे आणि मी व्हिडिओ शूट करते. हे बघा, इथे डाळ झाली, भाजी झाली मेथीची. आता मी टमाट्याची थोडीशी चटणी करते, कारण की एवढीशी भाजी आम्हाला काही पुरणार नाही. अजून पोळ्या बाकी आहे. तर मी सगळं आवरून घेते आणि मग वरती जाऊन पण वरचं आवरायचं. अजून भांडे घासायचे आहे, तिकडे बाटल्या भरायच्या आहे, मयुरीचा अभ्यास घ्यायचा आहे. तर चला, भेटूया नंतर. हॅलो गाईज, तर जसे की मी एक छोटीशी क्लिप ॲड केली होती, त्याच्यामध्ये मी सगळं घरातलं आवरून घेतलं. तर तुम्ही पाहिलंच असेल, खाली आता जागे होत्या म्हणून मी व्हिडिओ शूट नाही केला त्यांच्यासमोर. तर इथे मयुरी आता अभ्यास करते आणि मी हे बाहेरून कपडे आणले वाळत टाकायचे मला. मी बेडशीट वगैरे चेंज केली, कारण की या पोरी दिवसभर इतका राडा घालता ना हिशोबाच्या बाहेर. तर मी घर वगैरे पुसून घेतलं वरचं आणि कपडे आता फक्त वाळत टाकते, वल्लेच येते पावसामुळं. आणि मयुरीने माझ्याकडून एक प्रॉमिस घेतला. काय प्रॉमिस सांग. तुम्हाला म्हणते ना, मला एक प्रॉमिस कर. काय प्रॉमिस?
पत्ते खेळताना फोन नाही घ्यायचं, अभ्यास करताना फोन नाही घ्यायचं.
हा, मी खरंच मयुरीकडं लक्ष देते म्हणजे मी पण एवढंच आहे का मी मोबाईलवर जास्त तिच्यावर म्हणजे देते मी ध्यान, असं नाही नाही देत, पण मग तिला असं वाटतं का मी तिच्यावर लक्ष नाही देत. तिचं म्हणणं आहे मी फोन नाही घ्यायचा, तिच्यासोबत खेळायचं. तर काय खेळू मी, मला बोर होतो. भांडे भांडे खेळायला लावती, पत्ते पत्ते खेळायला लावती.
इकडून वेलांटी देऊ, इकडून काही.
दुसरी वेलांटी. तर मयुरीला मी फळांचे नावं सांगते, फळांचे, फ्रूटचे, व्हेजिटेबलचे. तर मयुरी ते लिहिते. तर चला, मी आज इथेच माझा ब्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. So bye. तुम्हाला माझ्या असेच रोज व्हिडिओ पाहायला भेटेन घरातले. मी कधी बाहेर गेले तर व्हिडिओ शूट करेन. तवर बाय.